मीरा भाईंदर येथे उपमुख्यमंत्री व महायुतीचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस प्रमुख उपस्थितीत ठाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचारसभा पार. या प्रचारसभेमध्ये वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा वसा घेऊन स्थापन झालेल्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. या प्रचारसभेला सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांबरोबर महायुती सरकारवर ठाम विश्वास असणाऱ्या नागरिकांनी तुडुंब गर्दी केली होती. या गर्दीने महायुती सरकारवर असणारा विश्वास अधोरेखित करून विकासाचा धनुष्यबाण आमच्या हातात सोपवण्याचा ठाम निर्धार केला. यावेळी व्यासपीठावरती अभिनेत्री रुपाली गांगुली, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, पीपल रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, आमदार गीता जैन, आमदार रवींद्र फाटक, आमदार प्रताप सरनाईक, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, रवी व्यास, किशोर शर्मा, हसमुख गेहलोत, राजू भोईर, विक्रम प्रताप सिंह, सचिन मांजरेकर, निशा नार्वेकर, अरुण कदम, आसिफ शेख, संतोष पेंडुरकर, देवेंद्र शेलेकर, संदीप राणे, पूजा आमगावकर, अनिता पाटील असे महायुतीचे अनेक पदाधिकारी व लोकप्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.